गेल्या काही दिवसांमध्ये राज्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. पुण्यासह मुंबई आणि उपनगरांमध्ये गुन्हेगारी घटनांची मालिका सुरूच आहे. अशात नवी मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येप्रमाणेच आणखीन एका कुख्यात गुंडाची हत्या घडवून आणली आहे. चिराग लोके असे या गुंडाचं नाव, जो शरद मोहोळ सोबतच गवळी गँगशी देखील संबंधित होता. नेमकं चिराग लोके याची हत्या कशातून झाली, नेमकं हे प्रकरण काय होतं, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर माथाडीच्या साईटवरून झालेल्या वादातून पाच हल्लेखोरांनी नेरूळ सेक्टर वीस मध्ये राहणाऱ्या गुंड चिराग महेश लोके याची निर्घृणपणे हत्या केली. तेरा फेब्रुवारीला सायंकाळी ही हत्या घडून आणली. या हल्ल्यामध्ये गुंड लोके याची पत्नी प्रियंका लोके ही देखील गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर सध्या नेरूळमधील डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. माहितीनुसार या घटनेतील मृत व्यक्ती चिराग लोके हा नेरूळ सेक्टर वीस मध्ये राहत होता. तो Arun Gawali तसंच sharad mohol या टोळीसाठी काम करत होता. चिराग लोके याची गुन्हेगारी पार्श्वभूमी पाहून नेरूळ पोलिसांनी त्याच्यावरती काही दिवसांपूर्वीच मोक्का अंतर्गत कारवाई केली होती. तेरा फेब्रुवारीला सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास चिराग लोके आणि त्याची पत्नी प्रियंका हे दोघं पण आपल्या मुलांना शाळेतून घरी घेऊन जात होते. यावेळी आरोपी अरविंद सोडा आणि त्याच्या साथीदारांनी त्याला अडवून लोखंडी रॉडने मारहाण करायला सुरुवात केली. यावेळी त्याची पत्नी प्रियंका त्याला वाचवण्यासाठी मध्ये पडली, तर हल्लेखोरांनी तिच्यावर देखील लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला केला आणि त्यानंतर आरोपींनी पळ काढला. यात चिरागचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची पत्नी प्रियंका गंभीर जखमी झाली. या घटनेनंतर नेरूळ पोलिसांनी आरोपी अरविंद सोडा, अरबाज, पगला, शेरा अशा एकूण पाच जणांवरती गुन्हा दाखल केलाय. मारेकऱ्यांविरुद्ध हत्या, हत्येचा प्रयत्न आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. दरम्यान मृत चिराग महेश लोके आणि आरोपी अरविंद सोडा हे दोघे एकाच जेलमध्ये होते, त्यामुळे त्यांची एकमेकांशी ओळख झाली होती. गेल्या काही महिन्यांपासून अरविंद सोडा आणि चिराग यांच्यामध्ये मानखुर्द येथे झालेल्या माथाडी साईटवरून वाद झाला होता. याच वादातून गेल्या नऊ फेब्रुवारीला रो-, चिराग आणि त्याची पत्नी प्रियंका या दोघांना काही गुंडांनी माथाडी साईटच्या वादातून धमकावलं देखील होतं. याच वादातून चिरागची हत्या झाल्याचं बोललं जातंय. त्यानुसार नेरूळ पोलीस अधिक तपास करतायत. आता या प्रकरणामध्ये पुढे काय काय घडते हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. तुर्तास तरी एवढंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.